चंद्रपूर जिल्ह्यात विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन कार्यान्वित होणार. महाराष्ट्र शासनाने विदर्भ व मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश असून ग्रामीण भागातील पशुपालकांच्या आर्थिक उन्नतीसाठी तसेच चंद्रपूर जिल्ह्याचा एकंदरीत दुग्ध उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने विविध प्रकारच्या योजना जिल्ह्यात राबविण्यात येणार आहेत. यात पन्नास टक्के अनुदानावर उच्च दूध उत्पादन क्षमता असलेली एक गाय किंवा म्हैस वाटप, पंच्याहत्तर टक्के अनुदानावर उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या प्रत्यारोपण केलेली गाभण कालवड वाटप, पंचवीस टक्के अनुदानावर प्रजननपूरक खाद्य पुरवठा, पंचवीस टक्के अनुदानावर फॅट व एम एस एस वर्धक खाद्य पुरवठा, पन्नास टक्के अनुदानावर कडबाकुट्टी यंत्र वाटप, शंभर टक्के अनुदानावर बहुवार्षिक चारा पिके व थोंबे वाटप, तीन रुपये प्रति किलो अनुदानावर मुरघास पुरवठा. तरी सदर योजनांचा लाभ घेण्याकरिता जास्तीत जास्त पशुपालकांनी W W dot V I M D D P dot com या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे. सदर अर्ज भरण्याचा कालावधी वर्षभर व चोवीस तास खुले असणार आहे. पशुपालक आपल्या घरून किंवा ग्रामपंचायत किंवा दुग्ध संकलन केंद्रावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतील.